तन्वी अश्विन भाग-10. तन्वी घरी पोचल्यावर अश्विनला फोन करते, पण अश्विन मात्र तिचा फोन उचलत नाही. बऱ्याच वेळा फोन केल्यानंतर तिला अश्विनचा मेसेज दिसतो, I am busy now, I will take later, don't call back, I am going to sleep and I have a flight tomorrow morning, good night. Message वाचल्यावर तन्वीच्या जीवात जीव येतो. तिला वाटते की तन्वी तिच्यावर नाराज नाही आहे आणि उद्या त्यांची फ्लाईट असल्याने तो आता झोपत आहे. दुसऱ्या दिवशी अश्विन बेंगलोरला पोचतो आणि आपली ड्युटी जॉईन करत असतो. त्यानंतर तो वेगवेगळ्या केसमध्ये व्यस्त होतो. तन्वी जेव्हा जेव्हा त्याला फोन करायची तेव्हा तो तिला मी बिझी आहे, मी तुला नंतर कॉल करतो असे सांगू लागतो आणि तो स्वतःही तिला कमी फोन करतो. पुष्कळ वेळा तो तिला मेसेज पाठवूनच उत्तर देत होता. तिला त्याचे वागणे कळलेच ना, तो असा का वागत आहे ते. तिचे त्यामुळं कामातही मन लागत नव्हते. बऱ्याच वेळा तिच्या कामात चुका होत होत्या. आपल्या केबिनमध्ये बसून काही महत्त्वाचे काम करत असताना ऑफिस बॉयने तिला मिस्टर जाधव या आपल्या केबिनमध्ये बोलवत आहे असे सांगितले. त्यावर ती लगेच त्याला भेटायला त्याच्या केबिनमध्ये गेली. मिस्टर जाधवने तिला बसायला सांगितले आणि तिला म्हणाला, डॅड you be fine. एवढे बोलून तन्वी आपल्या केबिनमध्ये परत जाते आणि कामाला सुरुवात करते. तसेच ती मिस्टर मेहराला फोन करून चुकीचे कॉटेशन पाठवल्याबद्दल क्षमासुद्धा मागते आणि नवीन कॉटेशन लवकरच ईमेल करेल असेही त्याला सांगते. रात्रीचे 7-8 वाजलेले असतात तरीसुद्धा तन्वी काही घरी येत नाही. ती आपल्या कामातच व्यस्त असते. त्यांनी प्रियाला तिला फोन करून विचारते, हॅलो तन्वी मॅडम, आज तुम्हाला घरी येण्याचा आहे विचार आहे की नाही? रात्रीचे 9 वाजलेले आहेत. तन्वी म्हणाली, नाही गं प्रिया, आज मला खूप काम आहे, मला रात्रच होईल, तू आपले जेवण करून झोपून जा, माझी वाट बघू नकोस, वेळ पडेल तर मला आज रात्रभर इथेच राहावे लागेल. प्रिया म्हणाली, ऑफिसमध्ये एकटीच राहशील, तुझ्या सोबतीला कोणी आहे की नाही? I man येथे तर आहे. तन्वी म्हणाली, हो हो, तू काही काळजी करू नकोस, येथे माझ्यासोबत ऑफिस बॉय राघव आहे. प्रिया म्हणाली, ठीक आहे, आणि जेवायचं काय प्लॅन? तन्वी म्हणाली, मी बाहेरून काही ऑर्डर करून घेईल. एवढे बोलून प्रिया फोन ठेवते आणि तन्वी राघवला बोलवते. म्हणाली, राघव एक काम करो, मेरे लिए बाहर से एक वेज पुलाव लेकर आओ, खुद के लिए भी कुछ लेकर लाओ, तुम्हें भी भूख लगी होगी ना. ठीक है मॅडम. तन्वी त्याला पैसे देते आणि तो जातो बाहेर. थोडा वेळ ब्रेक म्हणून ती अश्विनला फोन लावते, पण तो काही फोन उचलत नाही. तो फोन उचलत नसल्यामुळं तिला बेचैनी होते. ती त्याला वारंवार फोन करते. शेवटी त्याचा मेसेज येतो, I am busy now, call you later.
मॅसेज वाचता ती त्याला रिप्लाय देते. तन्वी म्हणाली, बिझी आहे? एवढा कसला बिझी आहेस तू, तेही रात्री 9 वाजता? मला माहीत आहे तू मला अवॉइड करत आहे, पण का करत आहे ते मला माहीत नाही. I hate you. तन्वी, आधी प्रेमाच्या खोट्या शपथा खायच्या आणि नंतर प्रेम करायला लागल्यावर अवॉइड करून छेडायचे. आता तुला मी कधीच कॉल करणार नाही. 5 मिनिटात परत अश्विनचा मॅसेज येतो. अश्विन म्हणाला, अवॉइड आणि मी तुला करतोय आणि छेडायचे काय बोलते? छळ तर माझा होतोय ना. आता परत मला फोन मेसेज करू नको, मी थोडा बिझी आहे, नंतर बोलू, good night. I hate you Ashwin Desai, good bye. Raghav येतो. तो तन्वीसाठी पुलाव घेऊन आलेला असतो आणि तो तिला म्हणाला. राघव म्हणाला, मॅडम ये रहा आपका पुलाव, जल्दी से खा लीजिए, नहीं तो ठंडा हो जाएगा. तन्वी त्याच्याकडे बघत म्हणाली, राघव ये पुलाव तुम ही खा लो, मुझे भूख नहीं. राघव म्हणाला, ये क्या बोल रही हो मैडम, अभी तो आपको भूख लगी थी ना, आपने ही तो मंगवाया था ना, अभी आपकी कह रहे हो कि मुझे भूख नहीं है. मैं एक काम करता हूँ, मैं पुलाव प्लेट में रख देता हूँ, आपको भूख लगे तो बाद बाद में गरम करके खा लेना. तन्वी म्हणाली, राघव मैंने तुम्हें एक बार बोल दिया मुझे भूख नहीं है, तुम खाली नहीं तो किसी ज़रूरतमंद को खिला दो, अभी मुझे डिस्टर्ब मत करो. राघव म्हणाला, ओके मॅडम, जैसी आपकी मर्जी. एवढे बोलून तो पुलाव घेऊन निघून जातो. तन्वी आपल्या डोळ्यातले अश्रू पुसते आणि आपल्या कामाला लागते. रात्रभर तिथेच राहून काम करते. सकाळी मिस्टर जाधव आल्यावर तन्वी त्याला तशीच काम करताना दिसते. राघवला बोलून तिला केबिनमध्ये बोलवतो. केबिनमध्ये जाताच जाधव तिला म्हणतो, तन्वी तुम अब तक घर नहीं गई? तन्वीने मान हलवून नाही म्हटले. तो क्या तुम सारी रात ऑफिस में ही थी? तन्वी म्हणाली, सर मैंने पूरा काम कर दिया है, मिस्टर मेहता से बात करके नया कोटेशन ईमेल कर दिया है. जाधव म्हणाला, वो सब ठीक है, तुम पहले घर जाओ, आराम करो और हाँ, मैं तुम्हें 4-5 दिन की छुट्टी दे रहा हूँ, तो एन्जॉय. तन्वी म्हणाली, सर मैं छुट्टी लेकर क्या करूँगी, इससे अच्छा है मैं ऑफिस आऊँ. जाधव म्हणाला, नहीं नहीं, मैं कुछ नहीं सुनने वाला, तुम्हें जाना कहाँ जाना है बताओ, ऑफिस की तरफ से तुम जहाँ जाओगी वहाँ फ्लाइट तिकीट और हॉटेल बुक किया जाएगा. तन्वीजवळ काहीच पर्याय नव्हता, तिथून निघून जाते. घरी येऊन ती आपला फोन बघते, त्यात अश्विनचा काहीच मेसेज दिसत नाही, ते पण त्यात एकही मेसेज नसतो. तशीच ते मोबाईल बाजूला फेकून देते आणि रडू लागते. तिला असं रडताना बघून प्रिया आत येते आणि तिला तिच्या रडण्याचे कारण विचारू लागते. तेव्हा तन्वी तिला सगळं काही सांगते. त्यावर प्रिया तिला म्हणाली, तन्वी तुला तुझ्या बॉसने सुट्ट्या दिल्या आहेत ना, तर मग तू बेंगलोरला का जात नाही? अगं जा 2-4 दिवसांसाठी आणि अश्विनसोबत काही चांगले प्रेमाचे क्षण घालव, म्हणजे तुमच्या दोघात जो काही ताणतणाव सुरू आहे तो पूर्णपणे निवडेल. तुला माहीत आहे लॉंग डिस्टन्स रिलेशनशिपमध्ये ठेवणे फार अवघड असते. आता तुला संधी मिळाली आहे तर तू जा आणि अश्विनला सरप्राईज दे, मग बघ तो कसा खुश होतो ते आणि तुला आपल्या मिठीत घेतो. तन्वी डोळे पुसत तिला म्हणाली, खरंच प्रिया, असे होईल का? प्रिया म्हणाली, का नाही होणार, तू जा, मी तुझी पॅकिंग करून देते. बॉसला बोलून आजची फ्लाईट तिकीट बुक कर. त्यावर तन्वी प्रियाला म्हणाली, प्रिया तू पण चाल ना माझ्याबरोबर, आपण दोघी खूप मज्जा करू. प्रिया म्हणाली, नको बाबा, मला कबाब में हड्डी नाही बनायचं, तू जा आणि अश्विन सोबत मज्जा कर. तन्वी लगेच बॉसला फोन करून बेंगलोरला जाण्याबद्दल सांगते. बॉस तिची लगेच फ्लाईट आणि हॉटेलची बुकिंग करून देतो. तन्वी लगेच आपले कपडे पॅक करते आणि एअरपोर्टला पोचते. प्रिया तिला सोडायला आलेली असते. जाता जाता प्रिया तिच्या कानात म्हणते, enjoy your love with Ashwin आणि तन्वी. ती तिला लाजून म्हणाली. तन्वी म्हणाली, काय प्रिया, काहीतरीच. तेवढ्यातच फ्लाईटची अनाउन्समेंट होते आणि तन्वी धावत धावत निघते. बेंगलोरला येणार आहे ती अश्विनला सांगत नाही, कारण त्याला ती सरप्राईज देणार होती. फ्लाईटमध्ये बसल्यावर ती अश्विनचा विचार करते. अश्विन तिला असे अचानक समोर बघून काय रिॲक्ट करेल, त्याला तिचे सरप्राईज आवडेल की ती असे न सांगता आल्याने तो नाराज होईल. विचार करता करता तिचा कसा डोळा लागतो ते कळत नाही. काही तासातच ती बेंगलोरला पोचते. तिला पिकअप करायला हॉटेलची गाडी येते. ती हॉटेलच्या रूममध्ये गेल्या गेल्या फ्रेश होते. ती छान तयार होते आणि अश्विनला फोन लावते, पण तो बिझी असल्याने काही तिचा फोन उचलत नाही. तेव्हा ती त्याला भेटायला सरळ त्याच्या पोलीस स्टेशनला पोचते. तो त्याच्या केबिनमध्ये बसलेला असतो. तन्वी त्याला भेटण्यासाठी जाणून बुजून खोटी कंप्लेंट घेऊन जाते. तिथला PSI तिला काय कंप्लेंट आहे ती विचारतो, पण ती त्याला म्हणाली. तन्वी म्हणाली, मी माझी कंप्लेंट अश्विन देसाईलाच देणार, आणखीन कोणालाच नाही. मला फक्त त्यांना सांगायचे आहे. नहीं मैडम, वो ऐसे ही किसी को नहीं मिलते, आप मुझे बताइए. नहीं, मुझे बस उनसे बात करनी है. अच्छा, मुझे आप अपना नाम एड्रेस बताइए, मैं उनको पूछ के देखता हूँ वो मिलना चाहते हैं की नहीं. तन्वी म्हणाली, मैं बस उनसे मिलना चाहती हूँ, बस उनको बताइए. ठीक है, मैं बात करके देखता हूँ. आणि तो अश्विनच्या केबिनमध्ये जात त्याला सांगतो, सर बाहर एक लड़की आई है और वो आपसे मिलने की जिद कर रही है. अश्विन म्हणाला, तुम उसको बताओ मुझे टाइम नहीं है, मैं बिझी हूँ. सर वो नहीं सुन रही है. अश्विन म्हणाला, ठीक है, भेज दो उसे. PSI तन्वीला अश्विनला भेटण्याची परवानगी देतो. तन्वी अश्विनच्या केबिनमध्ये जाते, पण अश्विन मात्र कसल्या तरी फाईलमध्ये डोके टाकून बघत असतो. तो तन्वीकडे न बघताच बोलला. अश्विन म्हणाला, बोलो मॅडम, मुझसे क्या काम है, मैं आपकी क्या मदद कर सकता हूँ? अश्विन तन्वीला पहिल्यांदाच पोलीस युनिफॉर्ममध्ये बघत असते. तो युनिफॉर्ममध्ये खूप रुबाबदार दिसत असतो. तन्वी त्याला बघतच असते आणि ती त्याला म्हणाली. तन्वी म्हणाली, वो क्या है ना सर, मेरा कुछ सामान चोरी हो गया है. तो अजूनही फाईलमध्येच बघत असतो आणि म्हणाला. अश्विन म्हणाला, तू उसकी कंप्लेंट बाहर PSI से करो, मेरे पास क्यों आई हो? बाय the way, कौन सा सामान था? तन्वी हसत म्हणाले, सर मेरा दिल चोरी हो गया है. हे ऐकताच अश्विन वर मान करून बघतो तर त्याला त्याच्यासमोर तन्वी उभी दिसते. तो तिच्याकडे आश्चर्याने बघत राहतो आणि तिला म्हणाला.
अश्विन म्हणाला, तन्वी तू आणि येथे कशी काय? मला येण्याचे सांगितलेच नाही. तन्वी म्हणाली, तुला सांगायला तू फोन तर उचलायला हवा ना माझा. तुला मी किती फोन लावले, तू एकदाही माझा फोन उचलला नाही. तसेही मला तुला सरप्राईज द्यायचे होते. अश्विन म्हणाला, सॉरी तन्वी, मी तुझे फोन घेऊ शकलो नाही कारण मी खूप बिझी होतो. मला अजूनही विश्वास होत नाही की तू येथे माझ्यासमोर आहेस. आपल्याला येथे बोलता येणार नाही. तू एक काम कर, येथे जवळच पॅराडाईज कॅफे आहे, तिथे जा. मी 15-20 मिनिटात पोचतो, मग आपण बोलूया. तन्वी म्हणाले, ठीक आहे, पण तू लवकर येशील ना? मला वाट बघायला लावू नकोस. अश्विन म्हणाला, नाही लावणार वाट बघायला, मी लगेच येईल. तन्वी तिथून निघून जाते. अश्विन आपल्या गालातल्या गालात हसतो आणि तो सुद्धा तिथून लगेच निघतो. युनिफॉर्म बदलून तन्वीला भेटायला पॅराडाईज कॅफेमध्ये पोचतो. तन्वी अश्विनला बघताच त्याला मिठीत घेत म्हणाले, अश्विन मी तुला खूप मिस केले होते. अश्विन मला आता कळून चुकले आहे, तुझ्या विना मी अधुरी आहे. मला माहीत आहे तू माझ्यावर रागवलेलाच होता म्हणून तू मला अवॉइड करत होता. तुझ्या अशा वागण्याने तुला माहीत नाही मी किती दुखावले ते. रात्र रात्र मी फक्त तुझाच विचार करत होते. भूक तहान सगळे विसरले होते. सतत तुझा चेहरा माझ्या डोळ्यासमोर येत होता. अश्विन, I am sorry. त्या दिवशी मी तुझे काही एक ऐकले नाही आणि तुला नाराज केले. पण आता मात्र तू जे म्हणशील मी तेच करणार, कारण मला आता कळून चुकले आहे तू माझा प्राण आहेस. माझ्या प्रत्येक श्वासात फक्त तूच आहेस. अश्विन तन्वीचा चेहरा आपल्या हातात घेत आणि तिच्या डोळ्यात आलेले पाणी आपल्या ओठांनी पुसत म्हणाला. अश्विन म्हणाला, बस आता काही बोलायचे नाही. आता तू येथे आली आहेस ना, तेव्हा मागची पुढची सारी कसर पूर्ण करणार. तुला इतके प्रेम करणार ना की तुला माझ्या विना राहावेच होणार नाही. आणि लवकरच आपण दोघेही एक होऊन लग्नाच्या बेडीत अडकून जाऊ. मग सांग कधी येऊ तुझ्या घरी मी तुझी मागणी घालायला? अश्विन तन्वीला म्हणाला, तू येथे कशी काय आलीस ते तर सांगितलंच नाही. तन्वी म्हणाली, मी होय, ते माझ्या बॉसने मला 4-5 दिवसांसाठी व्हेकेशनला पाठवलेले आहे. कारण तुझा अवॉइड करण्याने मी खूप डिस्टर्ब राहायला लागले होते. त्यामुळे माझ्याकडून कामात चुका होऊ लागल्या. तेव्हा त्यांच्या लक्षात आले की मी मेंटली डिस्टर्ब आहे, म्हणून मग मी येथे तुझ्याजवळ आले तुझा अवॉइड करण्याचे कारण विचारायला. अश्विन म्हणाला, माझे अवॉइड करायचे कारण आता तुला चांगलेच समजलेले असेल हो ना? कोणी कुणावर जर आपल्या जीवापाड प्रेम करत असेल तर बदल्यात तो काय मागतो? प्रेम आणि थोडासा विश्वासच ना, आणखीन काय? तन्वी म्हणाली, हो मान्य आहे मला, माझं चुकलेलं आहे. मला आता माफ नाही करणार का, की तुला मानवायसाठी मला आणखीन काही करावे लागेल? अश्विन, तुला माहीत आहे तू माझ्या पोलिसी युनिफॉर्ममध्ये खूप हँडसम दिसतो आणि वाटतं तुला बघून कितीतरी मुलीचे काळीज हरवले गेले असेल. मग तुला मीच का आवडले? तू तर मला न बघता प्रेम केले. जर मी दिसायला सुंदर नसती, मोठी नाटी असती तर तू काय तरीही माझ्यावर प्रेम केले असते का?
अश्विन म्हणाला, सुंदरता ही बघणाऱ्याच्या नजरेत असते आणि तुझ्यावर प्रेम मी माझ्या डोळ्यांनी नाही तर माझ्या हृदयापासून केले आहे. जिचे माझ्या हृदयावर अधिपत्य आहे त्यात दुसरा कोणाचा काय टिकाऊ लागणार? तन्वी लाजत म्हणाली, पुरे आता अश्विन, चल कॉफी घेऊ आणि मग मला घेऊन छान रेस्टॉरंटमध्ये चल आणि तुमच्या बेंगलोरची काय स्पेशालिस्ट आहे ते मला खाऊ घाल. अश्विन म्हणाला, स्पेशल असे काही नाही, जर तुला इडली वडा डोसा खायचा असेल तर बोल, तो येथे उत्तम मिळतो. त्यानंतर गप्पा गोष्टी करत तिथून निघतात आणि नंतर अश्विन तिला एका छान रेस्टॉरंटमध्ये घेऊन जातो. जेवता जेवता अश्विन तिला विचारतो, तन्वी, तू तुझ्या आईबाबांना अजूनही कॉन्टॅक्ट नाही केला काय? मला वाटतं तू एकदा त्यांच्यासोबत बोलावं. ते तुला काही म्हणत नसेल पण आठवण तर त्यांनासुद्धा तुझी येतच असेल ना? तन्वी म्हणाली, मला पण त्यांची खूप आठवण येते. अश्विन म्हणाला, पण काय? तन्वी म्हणाली, आई एकदा पण बोललेली आहे माझ्यासोबत, पण बाबा त्यांचे कठीण आहे, कारण मी त्यांना न सांगता दिल्लीला आले. माझे बाबा फार कडक आहे. आयुष्यभर ते त्यांचे तत्व, शिकवण, संस्कार त्यांनाच घेऊन चालले. पण जेव्हापासून माझ्यासोबत ती घटना घडली ते पूर्ण घाबरलेले आहेत. नेहमी सगळ्यांना ज्ञानाचे धडे शिकवणारे माझे बाबा लोकांपासून दूर राहू लागले. त्यांनी माझ्यामुळे खूप सहन केले. अश्विन लोकांचा द्वेष, तिरस्कार आणि लोकांचे नको नको ते बोलणे ऐकले. जशी जशी मी थोडी सावरले ते सुद्धा सावरले, पण त्यांना अंधारात ठेवून माझे असे घरून पळून जाण्याचे ते आणखीन कोसळले. कारण नेहमी त्यांना न विचारता एक पाऊलसुद्धा घराबाहेर न ठेवणारी मी चक्क त्यांना न विचारता घर सोडून निघून गेले. मग मला ते कशाला माफ करणार आहेत? अश्विन म्हणाला, पण तन्वी, आता न बोलून कसे चालेल? आज ना उद्या त्यांना आपल्या प्रेमाबद्दल सांगावेच लागेल ना. आपल्याला आपल्या लग्नासाठी त्यांची संमती लागेल, तेव्हा काय करायचे? तन्वी म्हणाली, तेव्हाचे तेव्हा ठरवू, पण आधी तू मला हे सांग, तू तुझ्या आईला माझ्याबद्दल सांगितले आहे का? हे ते जास्त महत्त्वाचे आहे. अश्विन म्हणाला, ते सांगेल मी तिला, आणि मला माझ्या आईंवर विश्वास आहे, ती मला कधीच नाही नाही म्हणणार. बरं, तो विषय सध्या नको आता. काय महत्त्वाचे आहे, तू येथे आलीस माझ्याजवळ माझा शोध घेत चक्क पोलीस स्टेशनपर्यंत. बरं मला सांग, इतका कॉन्फिडन्स तुझ्यात आला कुठून? तन्वी म्हणाली, जेव्हा आपण कुणावर जीवापाड प्रेम करतो आणि तो तुमच्यावर रागावतो तेव्हा त्याला मनवायला कॉन्फिडन्स आपोआप येतो. फिलोसोफी. दोघेही जेवण करून रेस्टॉरंटमधून निघतात. अश्विन तन्वीला तिच्या हॉटेलपर्यंत सोडायला येतो. तो तिला सोडून निघणारच तर तन्वी त्याचा हात पकडून म्हणाली. तन्वी म्हणाली, अश्विन, मला असे एकटीला सोडून तू परत जाणार? चल ना माझ्यासोबत, आजची रात्र आपण सोबत घालू. अश्विन म्हणाला, तन्वी, तू आपल्या रूममध्ये जा आणि झोप. लग्नाच्या आधी आपण एकत्र राहणे बरे नाही.
तन्वी म्हणाली, अश्विन हे तू काय बोलत आहेस? मागच्या वेळी तू तर माझ्यावर रागून गेला होतास ना? अश्विन, तुला माहीत आहे आजच्या परिस्थितीत मला तुझ्यावर स्वतःपेक्षा जास्त विश्वास आहे. अश्विन म्हणाला, पण तन्वी. एवढे बोलताच तन्वीने अश्विनच्या ओठांवर आपले बोट ठेवले आणि त्याला बोलली. तन्वी म्हणाले, आता एकदम गप्प अश्विन, एक शब्दसुद्धा तू बोलायचा नाही. तू माझ्यासोबत माझ्या रूममध्ये येतो आहे, बस आता मला काही ऐकायचे नाही. अश्विनसुद्धा तन्वीकडे बघून काही न बोलता तिच्यासोबत तिच्या रूममध्ये जाऊ लागला. आत जाताच तन्वी त्याला म्हणाली, अश्विन फक्त 2 मिनिट, मी लगेच कपडे बदलून आले. तन्वी बाथरूममध्ये जाऊन तिची नाईटी घालून बेडरूममध्ये येते. तिला असे नाईटीमध्ये बघून अश्विनचे लक्ष तिच्यावरून हटतच नाही. ती खूप सुंदर दिसत होती. तिने घातलेल्या त्या ब्लॅक कलरच्या नाईटीतून तिचा कमनीय बांधा आणि गोरा वर्ण आणखीनच उठून दिसत होता. अश्विनला असे बघून तन्वी त्याला म्हणाली, असा काय बघतोय अश्विन, तुझ्या असल्या बघण्याने मला लाजायला होतं. अश्विन तन्वीजवळ जात हळूच तिच्या कमरेत हात घालून तिला आपल्याकडे खेचत म्हणाला. अश्विन म्हणाला, का नाही बघणार? असे कुणी ज्यांची गर्लफ्रेंड एवढी सुंदर असेल तर तो स्वतःवर कसा काय संयम ठेवू शकेल, जर ती सर्वस्वी आपली वाटत असेल तर. एवढे बोलून अश्विन न राहून तिच्या ओठांचे चुंबन घेतो आणि तीसुद्धा त्याला काही म्हणू शकत नाही. ती त्याच्या मिठीत पूर्णपणे विळून जाते. त्यानंतर ते दोघे कधी एक होतात हे त्या दोघांना कळलं सुद्धा नाही. सकाळी उठल्यावर तन्वीच्या आणि अश्विनच्या चेहऱ्यांवर एक वेगळी चमक होती, एक वेगळाच तेज होता. तो म्हणजे त्यांच्या अटूट प्रेमाचा, एकमेकांवरचा विश्वास. दोघेही कॉफी घेत बोलत असतात. तेवढ्यातच अचानक तन्वीचा फोन वाजतो. ती बघते तर तो फोन मिस्टर जाधवचा असतो. फोनवर बोलून झाल्यावर तन्वीचा चेहरा पडलेला असतो. तिला असे बघून अश्विन तिला विचारतो, काय झाले? अश्विन, मला आता लगेच निघावे लागेल. माझी उद्या मिस्टर मेहतासोबत मीटिंग आहे आणि तू खूप महत्त्वाची आहे. मला आताची कुठल्या फ्लाईटची तिकीट मिळेल का? मला चेकआउट पण करायचे आहे. अश्विन म्हणाला, अगं हो हो, सगळं काही होईल. तू एवढी पॅनिक का होत आहे? मी आहे ना, मी सगळी अरेंजमेंट करतो. तुझी पॅकिंग कर. एवढे बोलून अश्विन तन्वीसाठी फ्लाईटची बुकिंग करतो आणि तिला सांगतो, तुझा फ्लाईट क्रमांक आहे, बाकी डिटेल्स मी तुला मेल केलेलेच आहे. आता एका तासात तुझी फ्लाईट आहे. तन्वी म्हणाले, अश्विन मला तुला असे सोडून जायची मुळीच इच्छा नाही, पण हे जर काम महत्त्वाचे नसते ना तर मी कधीच गेले नसते. अश्विन तन्वीच्या गालांवरून केसांवरून हळूच हात फिरवत म्हणाला. अश्विन म्हणाला, मला माहीत आहे, पण मला हे सुद्धा माहिती आहे सगळ्यात आधी आपले काम महत्त्वाचे आहे. तू जा, आपण परत लगेच भेटू. तसेही आता मला तुझ्याशिवाय राहणार नाही. मी ठरवलेले आहे की मी माझ्या आईसोबत लवकरात लवकर बोलेन आणि तुला नेहमीसाठी आपल्या घरी घेऊन जाईन. ते दोघे हॉटेलच्या फॉर्मॅलिटी करून एअरपोर्टवर जातात.
तन्वी फ्लाईटमध्ये चढते. जाताना ती अश्विनला मेसेज करते, आज डोळ्यांना रडावेसे वाटते, आठवणी तुझ्या रमावेसे वाटते. इतके प्रेम केलेस तू माझ्यावर की आयुष्यभर तुला पाहावेसे वाटते. I love you जान. तन्वीचा आलेला मेसेज वाचताच अश्विनच्या चेहऱ्यावर हलकेसे हसू येते आणि तो सुद्धा तिला मेसेज करतो. अश्विन मेसेज वाचणार तेवढ्यातच अचानक फ्लाईटमध्ये गोंधळ सुरू होतो, जो तो घाबरलेला दिसत होता. तन्वी बाजूच्या पॅसेंजरला काय झाले विचारायचे असते तर समोरच्या गेटमधून 8-10 तोंडाला फडके गुंडाळलेले लोक बंदुकीशी आत प्रवेश करतात. त्यांच्यासोबत हात वर करून फ्लाईटच्या एअर होस्टेससुद्धा असतात. एका कोपऱ्यात उभे असतात. समोरचे असे भयानक दृश्य बघून सगळ्यांच्या हृदयांचा वेग वाढू लागतो. सगळे ओरडू लागतात, किंचाळू लागतात. त्यावर त्यातील एक व्यक्ती हवेत गोळी सोडतो. त्या आवाजाने सगळे गप्प होतात. त्यानंतर तो व्यक्ती आपले डोळे मोठे मोठे करून म्हणाला, सगळे अगदी गप्प बसणार, कोणीही काहीही आवाज काढणार नाही. आम्ही तुमचे विमान हैजान केलेले आहे. तुम्ही जोपर्यंत शांत बसाल तोपर्यंत तुम्ही जिवंत राहाल. जर कोणीही थोडीशीही हुशारी केली तो तर आपला जीव गमावेलच, पण आपल्यासोबत 2 आणखी लोकांना घेऊन जाईल. तेव्हा मुकाट्याने आम्हाला कॉपरेट करा आणि सगळ्यांनी आपले मोबाईल, लॅपटॉप बंद करून माझ्या या व्यक्तीच्या स्वाधीन करा. त्यानंतर दुसरा व्यक्ती एक जोडी घेऊन प्रत्येक पॅसेंजर पुढं जाऊ लागतो. सगळे खूप भिजलेले होते, त्यामुळे सगळ्यांची गुपचूप आपले फोन आणि लॅपटॉप त्यात टाकले. पण तेव्हा तो व्यक्ती तन्वी प्लेन हायजॅक होऊन आता जवळजवळ 1-2 तास उलटून गेले होते. सगळे लोक आपला जीव मुठीत घेऊन आपल्या जागेवर शांत बसले होते. तन्वीची पण अवस्था काही वेगळी नव्हती. मनात भीती आणि डोळ्यात पाणी अशी व्यवस्था झाली होती. सगळ्यांना वाटत होते हे 10-12 बंदुकीधारी लोक आपल्याला मारून टाकणार. त्यांनी कोणत्या कारणाने आपल्याला बंदी केलेली आहे? हे लोक कोण असतील? तन्वीला सोडून अश्विन घरी आला. फ्रेश होऊन त्याचे फ्रीजमधून अंडी काढले आणि स्वतःसाठी आमलेट बनवले. आमलेट खातच स्वतःशीच म्हणाला, मिस्टर अश्विन, असे किती दिवस तुम्ही आमलेट खाऊन दिवस काढणार? ते काही नाही, आता लवकरात लवकर लग्न करून तन्वीला घरी घेऊन येणार आणि मग ती माझ्यासाठी बनवेल मला हवे ते. अचानक अश्विनच्या लक्षात आले, तन्वीला जाऊन बराच वेळ झालेला आहे. केव्हाचा तिने फोनसुद्धा केला नसेल. एकदा तिला फोन करून बघावं. त्याने तिला फोन लावला तर तो आतासुद्धा बंदच दाखवत होता. त्याने मोबाईल बाजूला ठेवला आणि TV on केला. तेव्हा त्याला न्यूजमध्ये कळाले की बंगलोरवरून दिल्लीला जाणारी इंडिगो फ्लाईट हायजॅक केलेली आहे. त्यात जवळजवळ 1000-1200 हॉस्टेस करून ठेवलेले आहेत. फ्लाईटचा नंबर कळताच त्याने तोंडात जाणारा घास बाजूला ठेवला आणि डोक्याला हात ठेवून म्हणाला, हे काय होऊन बसले? तन्वी त्याच प्लेनमध्ये आहे. तिला काही झाले तर मी काय करणार? ते काही नाही, मला असे हताश होऊन चालणार नाही. आज तन्वीसोबत 1000 लोकांचे प्राण संकटात आहे.
त्याने लगेच कमिशनरला फोन करून प्लेन हायजॅकबद्दल चर्चा केली. कमिशनरने अश्विनला आपल्या टीमसोबत मिळवून लगेच एक मीटिंग घेण्याचा निर्णय घेतला. अश्विन क्षणाचाही विलंब न करता मीटिंगसाठी गेला. तेथे कमिशनरने अश्विनला या मिशनचे नेतृत्व करण्याचा आदेश दिला. अश्विन लगेच आपली टीम घेऊन एअरपोर्टवर पोचला आणि पोलिसांच्या साहाय्याने सगळ्या प्रवाशांना एअरपोर्टवरून बाहेर जायला सांगितले. तसेच एअरपोर्ट ऑथॉरिटीजला भेटून बेंगलोरवरून जाणाऱ्या आणि येणाऱ्या सगळ्या फ्लाईट बंद करायला लावल्या. पण ऑथॉरिटीज फ्लाईट बंद करणे शक्य नाही असे सांगू लागले, कारण मोठ्या प्रमाणात तिकीट कॅन्सल करणे सोपे नव्हते. त्यावर अश्विन त्यांना म्हणाला, त्यांची काळजी तुम्ही करू नका, काय करायचे आमचे आम्ही बघून घेऊ. तसाच अश्विन अनाउन्समेंट रूममध्ये जाऊन सगळ्या प्रवाशांना सूचित करू लागला. Bangalore are being cancel. सूचना ऐकताच सगळ्या प्रवाशात गडबड सुरू झाली. अशा कशा सगळ्या फ्लाईट कॅन्सल झाल्या आणि आमच्या तिकिटांचे काय, आम्हाला रिफंड मिळेल का? त्यावर अश्विन त्यांना म्हणाला, हमें आपकी सुरक्षा देखनी है, प्लीज उसके लिए आप लोग हमारे पोलीस फोर्स को सहयोग करें. एक बार सभी यात्री सुरक्षित हो जाए, आप लोग फिर से यात्रा कर सकते हैं. तब तक प्लीज शांति से हमें सपोर्ट करें. अश्विनचे बोलणे सगळ्या प्रवाशांना पटले आणि ते सहकार्य करायला तयार झाले. अश्विनने आपल्या सहकाऱ्यांच्या साहाय्याने सगळ्या प्रवाशांना सुरक्षित ठिकाणी पोचवले. तसेच फ्लाईटमध्ये लोक कोण आहे ज्यांनी प्लेन हायजॅक केले त्यावर विचार करू लागला आणि त्यांच्याशी कसा कॉन्टॅक्ट होईल याचा प्रयत्न करू लागला. त्याने लवकरात लवकर सगळ्या एअरपोर्टला सील करून टाकले. तिकडे कमिशनर हे ऑपरेशन कसे कसे पार पाडावे यासाठी मंत्री आणि गृहमंत्री यांच्याशी मीटिंग घेऊ लागले होते. आता विमान हायजॅक होऊन 2 तासांच्या वरचा कालावधी होऊन गेला होता, तरी पण आत असलेल्या लोकांनी पोलिसांसोबत व कुठल्या मिनिस्टरसोबत कसला संवाद केला नव्हता. त्यांना नक्की काय हवे ते कळायला मार्ग नव्हता. तिकडे प्लेनमध्ये सगळी यात्रा घाबरलेले होते. हे बंदूकधारी कधी कुणाला मारून टाकेल याचा काही नेम नव्हता. त्या लोकांनी सगळ्या कॅबिन क्रू स्टाफला एकाच जागी कैद करून ठेवले होते. त्या विमानात एका स्त्रीजवळचे लहान बाळ सारखे रडत होते. त्यांच्या आवाजाने वैतागून त्यांच्यातल्या एका व्यक्तीने त्या बाळावर आणि त्यांच्या आईवर बंदूक रोखली आणि तिला म्हणाला, इसको तुरंत चुप करा वरना इसको मैं अभी के अभी ठोक दूंगा. हे ऐकताच ती बाई घाबरली आणि आपल्या बाळाला आपल्या छातीशी घट्ट पकडून त्याला शांत करण्याचा प्रयत्न करू लागली. तिला भीतीने कापरे भरू लागले. हा जर चूप नाही राहिला तर हे लोक त्याला मारून टाकेल आणि एक आई आपल्या बाळाला आपल्या नजरेसमोर कसे काय मरताना बघू शकेल. बाळ हळूहळू शांत झाले. आता अश्विन वरिष्ठांच्या ऑर्डर्सची प्रतीक्षा करू लागला.
थोड्याच वेळात कमिशनरचा त्याला कॉल आला आणि त्यांना सांगितलं, ऑफिसर अश्विन, उस प्लेन में जो लोग हैं वो टेररिस्ट है. वो कितने हैं वो पता नहीं. तुम्हारे लिए ATS officer Naveen boss को भेज रहा है. वो जल्दी से तुम्हें रिपोर्ट करेगा. सर, लेकिन उसका प्लेन हाईजैक का कारण क्या है? क्यों उन्होंने इनके सारे यात्रियों को बंधक किया है? उन्होंने यात्रियों को बंधक इसलिए किया है क्योंकि उसके बॉस को 15 दिन पहले दिल्ली में पकड़ लिया था. उसने संसद में अटैक करने का प्लान बनाया था और प्लान के मुताबिक उसके संसद को घेर भी लिया था, लेकिन ATS officer Naveen boss की होशियारी और सूझबूझ से उसे पकड़ा लिया गया. कुछ राजनीतिक कारणों से उसे दिल्ली रखना सुरक्षित नहीं था, इसलिए बेंगलोर ला रहे हैं और लोगों की सुरक्षा के खातिर उसे प्लेन या जहाज से नहीं ला जा सकते हैं, उसको बाय रोड ला रहे हैं. उसके आज़ादी के लिए उन्होंने ये प्लेन हाईजैक किया है. सभी ये मिशन तुम्हें और नवीन बॉस को साथ में मिलकर पूरा करना है और उसके साथ हज़ारों यात्रियों को सुरक्षित बाहर लाना है. सर, मैं इस मिशन को ज़रूर पूरा करूँगा और अपने जान पर खेलकर भी सबको सुरक्षित बाहर लाऊंगा. हमें तुमसे यही उम्मीद है ऑफिसर अश्विन, इसीलिए तुम्हें इस मिशन के लिए चुना है. जय हिंद सर. जय हिंद. फोन ठेवताच ATS officer नवीन अश्विनच्या समोर उभा असून त्याने अश्विनला सल्यूट करत म्हणाला, नवीन बॉस रिपोर्टिंग सर. अश्विन त्यांच्याशी हात मिळवत त्याला म्हणाला, ऑफिसर बॉस, तुम्हें क्या लगता है, अंदर कितने टेररिस्ट होंगे? बताना मुश्किल है. हमें देखना होगा उनका अगला स्टेप क्या होगा. तेवढ्यातच अचानक प्लेनचा दरवाजा उघडतो आणि समोर एक उंचपुरा, काळे कपडे घातलेला, तोंडावर मास्क घेतलेला टेररिस्ट उभा असतो. त्याच्या एका हातात AK आणि दुसऱ्या हातात एक प्रवासी, ज्यांचे त्याने दोन्ही हात मागे बांधून ठेवले होते. त्यांच्या चेहऱ्यावर जखमा होता. बहुधा त्याला खूप मारहाण केली असावी. तो अश्विन आणि त्यांच्या टीमला म्हणू लागला, ऑफिसर, अगर तुम्हें तुम्हारे सभी पैसेंजर जिंदा चाहिए तो हमारे आका को जल्दी से जल्दी रिहा करो, वरना. असे म्हणत त्याने त्याच्या बाजूला असलेल्या त्या पॅसेंजरला जोरदार प्लेनमधून ढकलले आणि परत बोलला, वरना ऐसे ही ठीक एक एक करके एक घंटे में तुम्हारे पैसेंजर की जान जाएगी. त्यावर अश्विन त्याला बोलला, तुम्हारे बॉस को हम छोड़ देंगे, लेकिन हमारे एक भी पैसेंजर को कुछ भी नहीं होना चाहिए. इस तरह मासूम लोगों को मारकर तुम्हें क्या मिलेगा? देखो ऑफिसर, हमें क्या करना है क्या नहीं ये मत सिखाओ. पहले हमारे आका से हमें मिलाओ और ज़्यादा होशियारी करने की ज़रूरत मत करना.
एवढे बोलून त्याने परत दार बंद केले. अश्विन लगेच ॲम्ब्युलन्स बोलवून त्या व्यक्तीजवळ गेला. त्याला त्या टेररिस्टने फेकले होते. तो व्यक्ती पूर्ण रक्तबंबाळ होता. त्याला तपासल्यावर तो मेलेला होता. त्याची बॉडी तिथून हलवण्यात आली. अश्विन ऑफिसर सोबत समोर काय करायचे याची चर्चा करू लागला. अश्विन ऑफिसरला म्हणाला, ऑफिसर, मेरे पास एक प्लान है. हम प्लेन के अंडर कैरिज से प्लेन के अंदर जाकर उन पर अटैक कर सकते हैं. हाँ, ये हम कर सकते हैं, लेकिन उसके लिए हमें फ्लाइट के इंजीनियर की मदद लेनी पड़ेगी. ठीक है, फिर तय हुआ है. अंडर कैरिज से फ्लाइट में जाऊंगा. बाकी तुम यहाँ से उनको उलझा रखना, क्योंकि बॉस को यहाँ तक लाने के लिए टाइम लगेगा और पता नहीं ये लोग कब तक कितने लोगों की जान लेंगे और मैं ऐसे किसी को मरने नहीं दे सकता. ठीक है सर. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.